हॅलो सर, तर आज मकर संक्रांती स्पेशल आपण तिळगुळ चिक्की बनवणार आहोत. इथे मी शेंगदाणे खरपूस आणि असे लालसर भाजून घेणार आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी इथे, लालसर झालेले आहेत आणि खमंग भाजलेले आहेत कडक असे. तीळ पण घेतलेले आहेत, तीळ पण असे खमंग आणि असे उडतात की मग समजायचं आपले तीळ भाजले आहेत, तर आवाज येतो त्याचा. हे दोन्ही आपल्याला एकत्र मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे छान. तर आपल्याला इथे 2 वाटी शेंगदाण्याला 1.5 वाटी लागतं आपल्याला इथं गूळ. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी हे करून आपण इथे 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे मी. आणि याची चाचणी घेताना का असं तो पाण्यामध्ये चेक करायचा आणि तो कडक असा गूळ झाला ना आपल्या ज्यावेळेस आवाज पण येतो, आपण जर पाण्यात टाकला की आवाज येतो म्हणजे आपली पाकणी तयार झाली चाचणी. तर आपण याच्यात सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मी तर थोडंसं बटर पेपर टाकून इथं फक्त रोल हे करून घेणार आहे एकत्र पोळते म्हणून. आणि नंतर डायरेक्ट इथं मी ओट्यावरच याला व्यवस्थित क्लीन करून इथं लाटून घेणार आहे. छान असं लाटून घेऊन इथेच बघा मी याच्या वड्या पाडत आहे. छान याला तेल लावून लाटायचं आणि पेपर काय होतं गोळा होतं, पेपरवर टाकलं की ते गोळा फक्त एकत्र हाताला चटके बसतात, थोडंसं एकत्र गोळा बनवण्यासाठी पेपरवर टाकलं होतं मी. तर बघा छान माझ्या अशा ते कडक आणि हे गरम आहे तोपर्यंतच तुम्ही याच्या वड्या पाडवा, नंतर थंड झालं की याच्या वड्या पडत नाहीत व्यवस्थित. आणि शेंगदाण्याच्या लाडूपेक्षा तर मला खूप बेटर वाटतं, कारण शेंगदाण्याच्या लाडूला खूप चटके बसतात. त्याच्यामुळे लास्ट टाईम मी बनवले तर खूप चटके बसले, म्हणलं ह्या टाईमला आपण ही चक्की ट्राय करावी. तरी बघा माझी मस्त आणि छान तयार झालेली आहे पातळ अशी, खूप पातळ पण ते पातळ पाहिजे तसं तुम्ही लाटू शकता थोडंसं, पण हे खूप घाईघाईचं काम आहे. बघा हे पातळ आणि छान अशी माझी लाटून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you. आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि सांगा आम्हाला कशी झाली आहे ते. बाय.